शेवटी देश हा एकसंध चालला पाहिजे, एका विचारानं चालला पाहिजे.
पण तो बटेंगे न कटेंगे म्हटलं तर राहील.
हिंदुत्व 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 हा काही विषय एवढा छोटा नाही ना. हिंदुत्वाची संकल्पना व्यापक आहे.
बटेंगे तो कटेंगे म्हटल्यानंतर सुद्धा हिंदू व्यापक अर्थानं आपण समजून घेतला पाहिजे.
सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे.
अच्छा,
आपण एक भारतीय आहोत, एकत्र आहोत, एकत्र राहिलं पाहिजे, ही त्याच्या मागची कल्पना आहे. शेवटी पुणेकरांना हे माहिती की कोण कुठली कामं करणार. तर त्यांच्याच मतदारसंघात आघाडी होती, त्यांच्या महानगरपालिकेच्या वॉर्डात जिथं वीस वर्ष निवडून तिथं होती. त्यामुळे आताही आमचा तोच विश्वास आहे की कसब्यातली जनता पुन्हा एकदा आत्ताच्या लोकसभेची पुनरावृत्ती करतील आणि पुन्हा कसब्याची जागा ही आम्ही जिंकणार.
नमस्कार, मी Manoj Bhoyar आणि माझ्यासोबत आहेत केंद्रीय हवाई म्हणजे नागरी वाहतूक मंत्री मुरली मोहोळ. आणि लोकसभेच्या वेळा आपण भेटलो, तुम्ही खासदार झाला आणि नंतर मंत्रीसुद्धा. पुण्याच्या संदर्भामध्ये जर विचार केला तर एक एअरपोर्टचा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि तुम्ही त्याच खात्याचे मंत्री आहे. Max Maharashtra वर आधी तुमचं खूप स्वागत आहे.
पुण्याच्या विमानतळाच्या विषयात तुम्ही बघा की नवीन टर्मिनल सुरू झालं आणि अत्यंत देखणं, अत्याधुनिक सगळ्या सुविधांयुक्त असं नवीन टर्मिनल सुरू झालं. त्याच्या खरं तर निवडणुकीच्या पूर्वी मोदीजींनी त्याचं उद्घाटन केलं होतं, पण त्याच्यामध्ये काही तांत्रिक अडचणी होत्या, काही मॅनपॉवरची गरज होती. या सगळ्या गोष्टी पाहता ताबडतोब त्याच्यामध्ये काय करता येईल म्हणून एक महिन्याच्या आतमध्ये मला जसं तुम्ही आता सांगितलं की तुम्ही सिव्हिल एव्हिएशन मिनिस्टर झालात तर काय, तर पुण्याचं एअरपोर्ट हे शेवटी माझ्यासाठी प्राधान्यच असणार आहे. त्यामुळे ताबडतोब सगळ्या गोष्टींची पूर्तता झाली आणि नवीन टर्मिनल ऑपरेशनमध्ये आलं. एक दुसरं, आता पुढच्या काळात रनवे एक्सटेन्शनच्या कामासाठी सुद्धा आमचे खूप आत्ता कामं चालू आहेत. त्या संदर्भातलं एक्सरसाइज चालू आहे, ओ एल एस सर्वे झाला आहे, कंपायलिंग चालू आहे, त्यानंतर लँड ॲक्विजिशन होईल आणि पुण्याच्या विमानतळावरनं पुण्यातून जगभरामध्ये प्रवास काही दिवसांनी लोकांना करायला मिळेल. त्याचं काम आता टप्प्याटप्प्याने सुरू होईल. ते
पुरंदरच्या विमानतळाचा एक मुद्दा खूप वर्षांपासून प्रलंबित आहे, ती एक मागणी आहे. म्हणजे हे कंजंक्शन कंजक्शन जे
पुरंदरचं विमानतळ सुद्धा आता राज्य सरकारने कसं आहे, देशात कुठेही विमानतळ जर उभं करायचं असेल, सुरू करायचं असेल तर जागा ही राज्य सरकार देतं. तसं आता Maharashtra सरकार, माननीय शिंदेसाहेब, देवेंद्रजी, अजितदादांच्या नेतृत्वाखालचं सरकार आणि विशेषतः त्या सहकार स सरकारमधील जे उद्योगमंत्री आहेत माननीय उदय सामंतजी यांच्याशी माझी मीटिंग झाली आणि M I D C M I D सीच्या माध्यमातून भूसंपादन करायचा निर्णय झाला आहे आणि त्यामुळे आता त्यालाही गती पुढच्या काळात नक्की येईल आपल्याला.
विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये पुण्यातला कोणता महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला वाटतो? एक तर ज्या मुद्द्यांची चर्चा आहे, वाहतूक कोंडी, कचरा, महानगरपालिकेच्या निवडणुकांना झाल्यामुळे अनेक मुद्दे आहे ज्याला ॲड्रेस करणारं कोणी नाही.
नाही, मला असं वाटतं की शेवटी नाही, लोकसभेला तेच होतं, विधानसभेलाही तेच असणार. लोकसभेला आम्ही तेच सांगितलं की दोन वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका झाल्या नाही आणि त्यामुळे स्वाभाविक नागरी प्रश्नांच्या संदर्भात एक सिस्टीम आहे, सिस्टीम ती कुठेतरी नव्हती, याचा थोडासा निश्चितपणे निवडणुकीच्या वेळेला फटका बसला. पण मला असं वाटतं की शेवटी महानगरपालिकेची कामं विधानसभा म्हणून राज्य सरकारहून करायची कामं आणि केंद्र सरकार, शेवटी पुणेकरांना हे माहिती की कोण कुठली कामं करणार, कुठल्या स्तराची कामं कोणी केली पाहिजे. त्यामुळे ही विधानसभेची निवडणूक आहे, राज्य कुठलं आलं पाहिजे, कोणाच्या नेतृत्वात आलं पाहिजे, महायुतीचं सरकार आलं तर नेमकं आम्ही या पुण्याच्या विषयात काय काय करू, हा विषय आम्ही आमच्या संकल्पपत्रात सुद्धा दिला.
कसबा मतदारसंघ खूप महत्त्वाचा आहे. तिथे तेरा हजारांना तुम्हाला लीड मिळाली होती आणि तिथले आत्ताचे आमदार आहेत ravindra dhangekar.
त्याचीच पुनरावृत्ती होणार, मलाही तेच होते ना समोर, त्यामुळे त्यांच्याच मतदारसंघात आघाडी होती, त्यांच्या महानगरपालिकेच्या वॉर्डात जिथं वीस वर्ष निवडून तिथं होती. त्यामुळे आताही आमचा तोच विश्वास आहे की कसब्यातली जनता पुन्हा एकदा आत्ताच्या लोकसभेची पुनरावृत्ती करतील आणि पुन्हा कसब्याची जागा ही आम्ही जिंकणार.
तुमचे मित्र म्हणतात की मी निवडून येणार, जरी निकाल त्यावेळेचा वेगळा लागला असेल, लीड जरी मोहोळांना असेल तरी.
हे ते नाही ना ठरवू शकत, हे लोक ठरवते, हे मी नाही ठरवू शकत. त्यामुळे मला असं वाटतं की कसब्यातल्या जनतेने लोकसभेला जे दाखवलं तेच विधानसभेला दाखवणार.
पोटनिवडणुकीत मात्र त्यांनी बाजी मारली होती.
मी सांगितलं ना की थोड्या वेळासाठी निवडणूक होती ती, एखादी सार्वत्रिक निवडणूक आणि पोटनिवडणूक, शेवटी संदर्भांमध्ये जमीन आसमानचा फरक असतो, लक्षात घ्या.
तुम्ही राज्याचे नेते झालात आता भाजपचे, कारण केंद्रीय मंत्री झाल्यानंतर स्वाभाविक तुम्हाला राष्ट्रीय प्रश्न, राज्याचे प्रश्न, भाजप तुमच्या खात्यातर्फे Maharashtra ला तुम्ही काय देणार, हा एक महत्त्वाचा मुद्दा या विधानसभेच्या निवडणुकीनं.
बघा, माझ्याकडं सिव्हिल एव्हिएशन सारखं एक खातं आहे आणि दुसरं सहकार. सिव्हिल एव्हिएशनचं मी म्हणाल तसं पुण्याचा विमानतळाचा रनवे एक्सटेन्शनचा विषय आहे.
बोला.
आज पुरंदरच्या विमानतळाला आम्ही वेग देणार आहे. मार्च एप्रिलमध्ये नवी मुंबईच्या विमानतळाचं आमचं ऑपरेशन सुरू होईल, इतकं वेगानं आता ते काम सुरू आहे. सोलापूरला विमानतळ झालं, आम्ही शिर्डीच्या विमानतळामध्ये आता त्या नवीन इमारती तिथल्यासुद्धा भूमिपूजन झालं. राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये ही सेवा अधिकपणे चांगली कशी देता येईल, उडानच्या माध्यमातून त्याला कसं जोडता येईल, हा प्रयत्न पुढच्या काळात राहील. सहकार तर तुम्ही बघा की सहकार तर Maharashtra चा आत्मा आहे. Maharashtra तले सहकार चळवळ ही तर देशात परिचित आहे आणि म्हणून मी तुम्हाला सांगेन की अमितभाईंच्या नेतृत्वाखाली, मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली या सहकार मंत्रालयाचं काम चालतं, आमच्या खात्याचं. या राज्यातल्या साखर कारखान्यांना साडेसात हजार कोटीची मदत आमच्या मंत्रालयाकडे किंवा सरकारकडनं दिली गेली. या राज्यातल्या दहा हजार कोटीची इन्कम टॅक्समध्ये माफी देण्यात आली. का तर साखर कारखान्याला इन्कम टॅक्स कुठून लावणार, शेवटी ते जनतेत शेतकऱ्यांचे पैसे जातील. दहा हजार कोटीची इन्कम टॅक्सची माफी दिली, इन्कम टॅक्स भरायला दहा हजार कोटी आणि साडेसात हजार कोटी तर एन सी डी सीच्या माध्यमातून अर्थसहाय्य दिलं. इतकं चांगल्या पद्धतीनं आमच्या खात्यातून या सगळ्या सिस्टीमसाठी आमच्याकडनं मदत सुरू.
सहकार घोटाळे, बँकिंग घोटाळे खूप गाजले. आता ते माहितीत आहे अजित पवार पण त्यांच्या नेतृत्वात अनेक नेते काम करत होते त्यावेळी. त्यातला जो मायनस पॉईंट आहे बेसिकली, त्याकडे तुम्ही लक्ष देणार आहात का अजूनही, भले ते नेते तुमच्यासोबत असतील आता?
नाही नाही मायनस पण शेवटी त्या त्या सिस्टीममध्ये, त्या त्या व्यवस्थेमध्ये, त्या त्या ठिकाणी त्याची हे सुरू आहे, त्याच्यात चौकशी असेल, न्यायालयीन प्रक्रिया असेल, कोणी असेल ते सुरू आहे. मला असं वाटतं की तो मुद्दा वेगळा आहे. आज आम्हाला असं वाटतं की आम्ही एकत्र लढतोय, मोदीजींच्या नेतृत्वावरती त्यांनी विश्वास ठेवला आहे, मोदीजीच देशाचं नेतृत्व करू शकतात हा विश्वास त्यांनी व्यक्त केला, ते आमच्यासोबत आले, त्यामुळे स्वागत आहे.
बटेंगे तो कटेंगे आणि सेफ है वगैरेचा नारा मोदींनी दिला, अमित शहांनी दिला, त्यानंतर योगी आदित्यनाथ येऊन गेलेले होते. पुन्हा एकदा हिंदू आणि मुस्लिम अशा पद्धतीचं काही वातावरण निर्माण करू पाहतात असं काँग्रेस महाविकास आघाडीचा,
नाही, मुस्लिम आणि मुस्लिम आणि हिंदू नाही म्हणता येणार. शेवटी हे पहिलेही होतं, आजही आहे, हे काय आज नव्यानं थोडी झालं. शेवटी देश हा एकसंध चालला पाहिजे, एका विचारानं चालला पाहिजे.
पण तो बटेंगे न कटेंगे म्हटलं तर राहील,
हिंदुत्व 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 हा काही विषय एवढा छोटा नाही ना, हिंदुत्वाची संकल्पना व्यापक आहे. मला असं वाटतं त्याच्यात तो तेवढाच अर्थ घेऊन आहे हिंदू आणि मुस्लिम.
नेमका काय अर्थ घ्यावा?
मला असं वाटतं की व्यापक हिंदुत्वाची व्याख्या व्यापक आहे, इतके छोटे याच्यात ती बसत नाही.
बटेंगे तो कटेंगे म्हटल्यानंतर सुद्धा हिंदू व्यापक अर्थानं आपण समजून घेतलं पाहिजे.
सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे.
अच्छा,
आपण एक भारतीय आहोत, एकत्र आहोत, एकत्र राहिलं पाहिजे, ही त्याच्या मागची कल्पना आहे.
या पुण्याच्या संदर्भातला काही विकास आराखडा आपल्याला सांगता येईल या निवडणुकीच्या निमित्तानं? तुमचा कोणी मॅनिफेस्टो?
नाही, आता दोन गोष्टी आहेत बघा. विकास आराखडा हा शहराचा विकास आराखडा नागरी सुविधा ही महापालिका करत असते. राज्य सरकार म्हणून राज्य सरकारच्या पातळीवरचे जे काही विकास प्रकल्प असतात ते राबवले जातात. केंद्र सरकार केंद्र सरकार जसं केंद्र सरकार मेट्रो आली, नदीचे प्रकल्प आले, आमचा चांदणी चौकाचा प्रकल्प आला, महामार्गाचं जाळं शहराच्या आजूबाजूला आहे ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी डेव्हलप झालं. म्हणून त्या त्या ठिकाणी ते ते पुण्याच्या पुढच्या पन्नास वर्षाचा विचार आम्ही केला आणि त्या दृष्टीनं जे करायचं ते सगळं आमचा प्लॅन तयार.
एक शेवटचं प्रश्न, महाविकास आघाडी सोबत लढताना तुमचे काय मुद्दे आहे? म्हणजे तुम्ही नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करता तर त्याला खोडून काढण्याचा प्रयत्न करावा असं तुमच्या नेत्याने म्हटलंय,
नाही, आम्ही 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 एकच आहे. आमच्या डोळ्यासमोर आमचा एकच अजेंडा, आमचा अजेंडा म्हणजे विकास. मागच्या दहा वर्षात मोदीजींनी केलेलं काम, त्या गव्हर्नमेंटनी पुण्याला Maharashtra ला दिलेलं योगदान, राज्य सरकार म्हणून दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालचं युती सरकार आणि आताच अडीच वर्षाचं आमच्या तिन्ही
पण तरी पोल्युशन, ट्रॅफिक कंजेशन, नालेसफाई, मिठी नदीचं पोल्युशन, तिथली अस्वच्छता, हे सगळे मुद्दे अडचणीत येणारे आहेत की नाही?
मी तेच तुम्हाला म्हटलं मी तेच तुम्हाला म्हटलं की नाही नाही मला अडचण नाही, कारण शेवटी याचं तुम्हाला विभाजन करावं लागेल. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून सुटणारे प्रश्न मी हो विचार ना, स्वाभाविक आहे.
पण लोक विचारतात.
शेवटी त्याच्यामध्ये जर कुठं कामं झाली नसतील किंवा भविष्याचा विचार करता कामं पाहिजे असेल तर लोक विचारणार आहेत. आणि आमची त्या दृष्टीने आमचं सगळं आमचं सगळं तयार आहे.
अंमली पदार्थाचा विळखा,
कायदा सुव्यवस्था असेल सगळं आम्ही आमच्या संकल्पपत्रामध्ये प्रत्येक गोष्टीचा उल्लेख.
you will assure that Koyta gang राहणार नाही पुण्यामध्ये.
कुठे आहे कोयता गँग आता होतं काही प्रकार घडले, पण तुम्ही सांगतो की पुण्यात पुण्यात एक एक बोलू आपण, मान्य आहे की काही गोष्टी ह्या कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भात कडक भूमिका राज्याच्या गृहमंत्र्यांनी घेतली.
बोपदेव घाटातली घटना
तुम्हाला सांगतो की ताबडतोब या प्रत्येक गुन्ह्याचा तपास लागला, आरोपींना ताबडतोब अटक झाली. मग तो तिथला असू, कुठल्याही विषयातला असू किंवा काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न कुठे तडजोड आम्ही करणार नाही.
थोडी कमजोर झाली होती, मान्य कराल मधल्या काळामध्ये कायदा सुव्यवस्था
नाही नाही कसं असतं की आज शहर आहे आमचं साठ सत्तर लाखावरती आहे, राज्यात आहे, वाढलं.
वाढलाय निश्चितपणे. हा,
शेवटी बघा की हे करत असताना असं म्हणत नाही कुठलं चुकीच्या गोष्टीचं कोणीच समर्थन करणार नाही. सत्ताधारी म्हणून आमची जबाबदारी आहे, आम्ही हे स्वीकारले.
आणि त्यामुळे या शहरातली कायदा सुव्यवस्था असेल, या सगळ्या गोष्टी तिथल्या तिथं करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. माननीय या देशा या राज्याचे गृहमंत्र्यांनी प्रत्येक गोष्टीला अंमली पदार्थाच्या वेळेला सुद्धा, त्यानंतर पोर्शे कार प्रकरणी सुद्धा, बोपदेव घाटातल्या झाल्या ताबडतोब यंत्रणा कामाला लावल्या, त्या ठिकाणी ताबडतोब त्या गुन्हेगारांना अटक करण्यात आली आणि निश्चितपणे कायद्याचा धाक हा राहिलाच पाहिजे, त्या दृष्टीने आम्ही कटिबद्ध आहोत.
खूप धन्यवाद, वेळ दिला.
Thank you, thank you, yes, thank you, yes, thank you so much, thank you, thank you.
लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा मंत्री झाला आणि आता सुद्धा.